बाई, या सोयाबीनच्या साऱ्या गोण्या फुटल्या. काय राडा मानावर जरसं सुद्धा ध्यान नाही आहे गोण्यावर काय वर. ते सोयाबीन भरायची, मार्केटला जाऊन द्यायची. याला किती भाव आहे आता सध्या? पण काही घेणं देणंच नाही. जास्त डेअरीत जाऊन बसत होते, पगार आहे तिकडंच, दुधाचे पैसे सारे तिकडंच, आणि तपास नाही राहत घरी त्याचा. तिथं दारू ढोसून हिंडत, काही कळत नाही काही नाही. आणि कधी भरायची मी गोण्या? एकटीच काम आहे का ते? त्याला एक दोघं जण लागतील गोणे धरायला भरायला. त्यांचा तर काही तपासच नाही राहत कधीच नाही. कामात टायमाला मदत करतील का काही? मला कामाला जायचंय. लोकांची उचल घेऊन ठेवेल मी, याच्या भरोश्यावर इथं बसायला लागलं नाही तर घरी.
अरे बकुळाबाई आहेत नाही आणि घरी. हो बकुळाबाई, काय करू राहिले?
हा बोला ना बाबा. अहो काय नाही, सोयाबीन न्यायची मार्केटला, पण कामाला जायचं मला.
हा,
मामा काय एक बन काय का?
कामाला?
हा.
आणि तो नवरा कुठे गेलाय?
मानावर गेला आता डेअरीचे पैसे उधळले मग येईन. तुला माहिती दारुडा आहे मानावर,
काय तेल एवढं प्यायला लागलाय ना?
लय पिते अहो, काय सांग,
या सोयाबीनचं नुकसान पाहिजे किती आहे तुम्हाला?
लय नुकसान झालं.
ना पैसे जास्त झाला वाटतं.
काय ते जास्त पैसेच नाही म्हणून तर त्या माणसाची उचल करून ठेवली म्या.
तुम्ही ना डिंगारले आता, डिंगारले तो नवरा तू.
म्हणजे काय चिटिंग आले?
अरे उंदराने फार सोयाबीन खाल्ले, सोन्यासारखा भाव आहे, ओपून टाकायची. हा
आता नवरा मा सापडतच नाही, मी एकटी काय करणार त्याला?
बरं मरते तो नवरा मरते. बरं कामाला कुठे जायचं तू?
त्याच्या संपेचीच जाते.
काय करायला?
कांदे नेत राहिलं, त्याचे उचल गेले 3000 रुपये, 300 रुपये रोजान जाते.
बरं मी काय म्हणतोय, मी तुला 5000 रुपये देतो, एक तास आहे चल.
हा. किती?
एक तास आहे 5000.
आपण नाही उचल गेले ना तिकडं.
अरे मार गोळी त्याला उचलला.
कस काय?
मग तो काय मानणार आहे?
आणि तू काय म्हणन? मी जर कामाला आपण येते येईन घरी येईन तमाशा करीन.
तो काय हात धरून ओढून नेईल का तुला? मग एक तास आहे तस काय तू यालाच गेली गावा गोवाला एक तासभर. हा देत तर तुला काय करायचं चाल
एक तासाचे कस काय 5000 दे? काय करायचं?
तिकडे गेला सांगा तुला.
तिथे गेला काय दुसरं तर काम नाही ना?
हा आता दुसरं काय करणार काम? काम आहे फक्त.
ऊसात तुमचं ऊस लय मोठं मोठं बाई, मी नाही येत तिकडं.
हा नाही काय नाही बाय, उंची एवढा लय नाही वाढेल.
अजून कोण आहे?
कोणी आपण दोघच.
मग तुम्ही
आणि मग
तुमच्या संग ऊसात येऊ काय मी?
आणि मग काय?
नाही हो, मी नाही येणार. मला तिकडे जायचं संपेचीत कामाला जा तुम्ही.
अहो बरं बाय का दुसरं चाल.
नाही नाही, अहो, मला लय काम आहे.
अ बाई, अ बकुळे अगे चाल. अरे एक तास आहे 5000 म्हणजे काय?
अहो, तुम्ही या.
तू ये समजी काय? हा?
एका तासाचे 5000 म्हणलं मला जरा
तुला कोण देणार 5000? हा मग
कोण देणार म्हणजे? ते खरं आहे म्हणा. मग 3000 उचल जाईन पण.
ये फक्त 5000 फक्त बाबराव आहे.
हा ना,
हा मला संपेचे 300 रुपये रोजाना जाते त्याच्या कांदे खुरपायला.
चालेल. त्याचा 11च टाइम आहे आता, काय 10 वाजले, 11 वाजले होईल ना मग.
मग चाल डबल रोज पडेल तुला, चाल होऊन जाईल तर एक तास आपलं, एक तास आपलं होऊन जाईल चाल.
पण एक तास बर का, एक तास थोडं जर वर झालं ना मी परत पैसे घेईन.
हा नाही
हा काय?
मी तुला तिला नेऊन घालतो रानामध्ये मावाल्या आणि तुला बिलगून देतो फक्त.
हा. मग तुम्ही नाही राहणार जोडीदार?
मग मी तिला बाजूला राहील उभं. मग तू कर मधी.
हा, मग असं मी म्हणजे
ऊसामध्ये काम.
हा चालेल, येते मी.
हा.
येते, पण मग एक तास वर झालं मी पैसे घे ना.
ए, 5 मिनिटं वर झाले ना तरी 1000 रुपये वाढव देईल, चाल.
हा चालेल जाईल.
हा.
मला पंचायत पडली तुमची.
हो, ये बाय, काम झालं पैसे कुणी देते बरं, कामाच्या आधी काय कोणी देणार नाही.
नाही.
आणि मग तिला तो काम झालं ना, जागेवर पैसे घे, तिकडून हालू सुद्धा नको बांधावरून.
हं. हं. जागेवर देशाल ना?
हा मग ऊसाच्या बाहेर निघाले की लगेच पैसे.
चालेल.
हा.
चालेल चालेल, मला काय पैसे संख्या नाही.
हा. तुला काय पैसे काम आहे, तुला काय करायचं?
5,000 म्हणले झाले ना.
आणि मग तो नवरा नाही तरी असं काही कामाचं नाही.
हा.
हा.
नाही, मानावर तर जाऊ दे, विषय सोडा, त्याचं नाव ना घेऊ, कारण त्याला दारूला पैसे नाही पुरत, तर मला काय देईन तो?
हा. कस काय पाहू केला तो, मला हेच कळाला.
मला वाटलं कामले झाले काय का तुमच्याकडं?
नाही हो, तुम्ही आज काय बोल राहिले जोर जोर काय एकदम ऐक काम आहे.
मग एका तास 5,000,
तुम्ही एका तासात करून मोकळ्या व्हायचं.
एक तास जास्तच वाटू राहिलं मला.
जास्त तुम्ही म्हणे ना, एक साठावा मिनिट वरला तो सुद्धा करू नका.
हा. लगेच 5,000.
हा, 60 मिनिटातच तुम्ही करून मोकळ्या व्हायचं.
60 मिनिटात?
हा.
चालेल, येते मी.
हा.
पण मग काम मला नाही ना, सांग मग होत नाही आता.
नाही नाही, काम लय आता किती करायचं आपल्याला, एक तासभर.
चालेल, येते मी. तुम्ही बांधावर उभा राहा आपण.
मी बांधावच राहणार.
हा चालेल.
हा. मग आलो मध्ये तर फक्त दाखवून देईल.
चालते मी येते. बरं बरं.
हा, कसं करायचं काय.
हा चालेल ना, तुम्ही चला, येते मी डबा घेऊन.
बरं आहे की नाही?
मी जेवेल नाही, मग 2-3 घास तर खाते ना.
म्हणजे पण लवकर येशील का?
हा, मी लगेच येते.
मी वाट पाहिजे बरं का.
हा चालेल चालेल.
मग जाऊ का तिकडे डायरेक्ट?
हा जा, लगेच येते मी.
बरं ये. हा. तो बरं का, बरं का.
2-3 घास खाते. हा.
हा.
बिनधास्त राहा.
हा.
आता बरं झालं, एक तर काम नव्हतं, 300 रुपये रोजानं घसडत होते. आता डायरेक्ट एका तासाचे 5,000 भेटले, म्हणजे त्याची 3,000 जाईल, मला 2,000 राहील. आणि 2-3 घासले जा नाही कामाला, नाही तर मग एका तासाचे 5,000 देऊ राहिलं म्हणलं काम बी काहीतरी असेल ना जास्तच, ज्यादा काम करून घेतो काय माहिती. पण जाऊ द्या, तिथे गेलो कळून 2-3 घास भाकर खाते. चला आता जाते, भाकर खाली 2-4 घास जाते. तिथे बाबरा जाऊन उभा राहिला असं ऊसाच्या कडाला, आवरून घे. काय एका तासाचं काम आहे. जाते रपा रपा येते पटकन जाऊन. नेमकं काय काम आहे काय काय का झालं जेवण?
कुठं चालली?
मी चालले कामाला.
काय नाही, मध्ये घालून टाईट करतो जरा.
हे
मध्ये घालून टाईट करतो हे.
म्हणजे
हे आता हे असं मध्ये घातलं ना, इकडून हे टाईट करू राहिलो ना.
ते काय आला कोण जोडायचं काय कुठं?
हा मग जोडायचं म्हणून तर म्हणलं.
हा का?
हा ते मध्ये घातलं एकदा पण टाईट होईना.
अहो त्याला पाणी नाही काही नाही.
नाही, हातानच करीत असतो मी.
हा का?
हा, हा. कुठं कुठं चालले?
चालेल, येते मग मी कामाला चालले बाबरावकडं.
कुठं?
बाबरावच्या मळ्यात.
बाबुराव मळ्यात काय काम चालू आहे?
ऊसात म्हणलं ते काय काम आहे काय माहित, पण एका तासात 5,000 आहे.
किती?
5,000 एका तासाचे.
एका तासाचे?
बाबूरावकडं?
हा.
तू झोपेल का जागी आहे?
म्हणजे?
स्वप्नात तर नाही ना तू?
अहो मी दुसऱ्याची उचल घ्यायला तरी.
अगं एका तासाचे 5,000 म्हणून राहिली तू, स्वप्नात एका जागी आहे.
अहो ते खरंच देणार आहे. ते म्हणे उसाच्या बाहेर निघले पैसे घे म्हणे. ते बी 5,000 माहिती का? असं देईन का कोणी?
पाय बा मग आता जाय तू, घे काढून मग आता तिकडच.
देईन ना तो पैसे?
हा देईल ना, देईल ना. हा ये, हा ये.
हा मग घेते मग. हा हा.
5,000ची लालूच लावली बाईला. काय हा बाब्या बायांना फसवतोय, काय काढायला लावतोय काय नाही. 5,000 एका तासाचे. शायला छाटच झालो मी तर आता, मी तर ठक्क झालोय झालो मी. आणि बाया बी एका तासाचे 5,000 काय आपली ठेव आहे का? काही सांगायचं आपलं आणि उठले का पळाली. या तर लय नटून थटून गेली ती तिकडे मळ्यामध्ये. जाऊ दे, आपलं तरी काय करायचं.
बाबराव येऊन बसला असेल वावरात. नेमकं काय काय ना, मला तर काहीच एक तास पेतच पडे. आणि ते बाबा म्हणे का देईन बाबराव काढून. नेमकं काय आता? का हो? आले का तुम्ही?
काय नाही टाइम उशीर केला तो.
अहो काय आता 2-3 तास भाकरच खाल्ली.
हा.
वाटत ते म्हातारं भेटलं, दोन शब्द बोलले आणि निघले.
कोणता म्हातारा?
ते नाही काका चष्म्यावाला, ते काय घालून फिट करत होतं काय माहिती, काय बघत होत.
ते त्याचं ज्ञान गेलं, त्याचं काल माहित लागत काय तू? हे?
त्याच्यामुळे मग मी लगेच कट मारला.
तुला म्हातारे कोतारे डोकला येते तू अशी.
मरू दे आता काय करते.
हे धर.
हा ते म्हणतात लय नटून थटून चालली म्हणे आज बकळी.
नाही बरं, मग कपडे काढून ठेवून लोकांच्या जाऊ मला कामाला.
अहो लोकच काय काही बोलत लोक.
अरे काय तू ऐकून घेते लोकांचं?
बरं चला काय काम मग?
धर.
अहो त्या फुलाचा फार जीव चालला बाबराव तुमच्या वाणी.
मावाने.
मग आता तुमचं पावर काय राहिलं, ते फुलाचं पा काय राहिलं?
अरे मग ते एक तास झाले आता धरले ना गे. तूच वाट पाहत होतो केव्हाच.
हो.
हा धर.
पावर आहे का त्याच्यात काही? हा
काय झालं त्याला?
त्याचा जीव चाललाय फार.
मग आता ऊन किती?
काही बी ना आपलं धरा.
बरं चाल आवर.
हा
तुला चल.
काय काम पण?
हा.
काम काय?
मग तुला दाखवतो तर मध्ये गेल्यावर.
मध्ये चल.
आणि मग हे बघ.
हा वल्लाय ग बाई तुमच्या वावरातले.
काय झालं?
चला ना.
बरं मी काय आहे?
काय?
हे बघ, आता मध्ये घुसायचंय.
हा.
थोडी साडी वर कर बरं.
काय बोल राहिले बाबराव तुम्ही?
म्हणजे
मध्ये घुसायचं साडीवर कर म्हणजे काय?
घुसताच नाही येणार.
कस काय?
मग तुला दिसत नाही का?
काय दिसत नाही का?
हे खाली किती चिखल आहे पाय बरं.
हा, मग असं सांगा ना.
परत तू माहिती पाय साडी कशी काय भरली.
हा, हे काय केलं?
घे वर करून.
हा.
हा.
किती मध्ये जायचं अजून?
बाय बाय, मी काय आणतोय
हा
तू आता.
काय करायचं पण?
हा, बाई चल ना.
बस ना आता.
नाही नाही, चल.
काय माणूस मला नाही यायचं, जा तिकडं.
अरे काय?
हे बाई, काय माणूस आहे बाई.
अरे काय काय?
मला वाटलंच होतं तरी, मला शंका वाटलीच होती.
ए बकुळे, काय काय
तो माणूस पण म्हणला होता का बाबराव असं तसं माणूस आहे म्हणून.
अरे काय बकुळे?
तुम्ही येऊ नका.
ए बकुळे, अगं तिला तर उभे. अरे असं काय पळते तुम्हाला काय कळत नाही. हा.
मी का तुम्हाला तसे दिसले का?
म्हणजे जवळ आहे.
काय जवळ आहे आणि काय नाही.
तसे नाही म्हणजे काय?
हा?
काय म्हणलं आधी एक तर सुरुवात काय केली म्हणजे साडीवर कर आणि तिथं नेऊन चाल मध्ये चाल मध्ये.
आणि मग बरोबर आहे ना.
पटत का तुम्हाला?
काय?
मग 5 साठी मी काय करीन का?
मग तुला 5,000 द्यायचे मला.
मग 5,000 द्याल तर?
मग तुला आम्हाला एवढं कळत नाही का?
म्हणजे
काम झालं पाहिजे ना.
काम झालं पाहिजे.
अगे तिकडे शाज आहे.
काय
गिन्नी गाव तोडायचं.
बाई मग असं सांगा ना.
म्हणून तुला म्हणतो होतो, माझी चाल माझी चाल. हा तुला तर बाहेर पळ सुटली रस्ताच आहे, माहिती आहे का जायचा?
इथून रस्ता आहे?
हा कोयता तिकडून पडेल आहे.
हो मग असं गेला असतो.
काय लाच जाती सगळं कोणी बोलले.
मी किती घाबरले माहिती का?
काय ला?
मी म्हणलं बाबराव असं काय करू राहिले, मध्ये चाल मध्ये चाल तिकडं.
हा अशाच बाहेर पळत गेल्या नुसत्या घाबरून घाबरूनच.
कस काय?
आले म्हणजे म्हणलं एक तासामध्ये आका चारा तोडायचा होईल. लायला काय खाऊ घालू?
हो मग अजून एक दोन बाया पाहा ना तुम्ही.
काय माहिती एक तासात होऊन जाईल तोडायचं तुला.
नाही बाई मी नाही येत.
चाल चाल नको येडपाट करू.
नाही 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 नाही, मला ना मक्काच सवय.
अगं बकुळे ऐक जाग चाल दे तोडून इतक्यात.
अहो मला मक्काची सवय आहे, गिन्नी मी कधी, अहो मी गिन्नी कधी कापेलच नाही.
हे बाई तू तोड मी इकडे उभा राहतो.
मक्काच सवय आहे मला, मी चालले.
आणि तुला करता मग काय लावू का आता?
जा आता मला नका सांगू.
ए बकुळे आयला काय केलं बा बकुळीला?
मी नाही येणार गं बाई. गेले 5,000 उडत.
हा हा त्याला पस्ताव झाला या बायला आणून, नाही तर दुसरी बाई पाहिली असते ना मी. येते म्हणा बाबराव. हा त्याला एवढा चारा तोडला 5,000 रुपये एक तासात कोण देणार हिला? हा काही खरं नाही भुया बाईचं, बसून खायची सवय लागेल हिला.